हाय, हॅलो, नमस्ते. कसे आहात सगळेजण? मस्त ना? मीही मस्त. तर मी स्मिता शिंदे तुम्हा सर्वांचं परत एकदा स्वागत करते आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे स्मिताचं जग. तर तर मी सुद्धा हा विचार करत होते की हा व्हिडिओ मी खूप दिवस झाला बनवायचं बनवायचं असं ठरवतीये, पण तुम्हाला म्हणजे माझ्याकडून ते झालं नाही. आणि मग मी सुद्धा हा विचार करत होते की प्रोटेक्शनसाठी काहीतरी घेऊन बसावं व्हिडिओसाठी, कारण बऱ्या तुमच्यापैकी बऱ्याच जणांची इच्छा होत असेल की मला काहीतरी फेकून आणावं. कारण झालं असं की मी बऱ्याच वेळेला म्हणजे ज्या वेळेला चॅनल सुरू केलं तेव्हा थोडं चॅनल व्यवस्थित सुरू होतं, ग्रोथ व्यवस्थित होती, सगळं छान चाललं होतं. पण नंतर थोड्या काळानंतर असं म्हणजे मी मागं मागं पडत गेले. मी प्रत्येक वेळेला तुम्हाला सांगायचे, जसं की एक जोकचा पार्ट म्हणून सांगते तुम्हाला की आपले फडणवीस साहेब जसं नेहमी म्हणतात की mepunhayein, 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 असा हा जो त्यांचा डायलॉग आहे तो फेमस आहे ना, तुम्हाला माहितीच असेल. तर अशा पद्धतीनं माझं पण काहीसं झालेलं की मी प्रत्येक वेळेला तुम्हाला सांगते mepunhayein, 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 पण मी गायबच असते. बरं, हा एक जोकचा पार्ट होता. तर खरंच नाही, जोकचा पार्ट म्हणण्यापेक्षा खरंच असं झालं की मी प्रत्येक वेळी बऱ्याच वेळेला मी असं सांगितलं की मी इथून पुढे कंटिन्यू करण्याचा प्रयत्न करेन, इथून पुढे कंटिन्यू करण्याचा प्रयत्न करेन, पण माझ्याकडून ते झालं नाही. त्याच्याबद्दल मी खरंच सिरियसली खूप मनापासून तुम्हा सगळ्यांची खूप मनापासून माफी मागते. आणि मला ज्या वेळेला माझी सेकंड प्रिन्सेस झाली त्यावेळेला तर इतक्या साऱ्या comment, इतक्या इतकं सगळं तुम्ही मला सगळ्यांनी इतकं प्रेम दिलं, इतक्या छान छान विशेष दिल्या माझ्यासाठी. परत तिच्याबद्दल इतकं तुम्हाला कुतूहल होतं, तुम्ही तिच्याबद्दल इतकं विचारत होता, पण मला त्यावेळेला सिरियसली नाही जमलं तिच्याबद्दल जास्त काही पोस्ट करणं. आणि तिला ॲक्च्युली जास्त कोणी बघितलंच नाही आहे. अवनी खूप सगळीकडे फेमस आहे, अवनीला सगळे ओळखतात. आणि फक्त माझ्या छोट्या प्रिन्सेसला अजून इतकं तुम्ही नाही पाहिलं आहे कधी, पण कधीतरी कधीतरी अधेमध्ये एखाद्या छोट्याशा व्हिडिओमध्ये, एखाद्या रीलमध्ये ती मध्ये आधी तिची कधीतरी झलक देते, म्हणजे थोडीशी असते ती कुठेतरी. मग त्यावेळेला मला अशा comment येतात, अरे वा तुझी छोटी परी किती गोड आहे गं, किती क्यूट आहे गं, तिचे फोटो वगैरे पाठवणं असं होतं. तर मग त्यावेळेला कधीतरी मी पर्सनली कोणाला तरी तेवढंच एका दुसरा फोटो वगैरे share करते, पण ती जास्त नाही आहे सोशल मीडियावरती. जितकी अवनी ॲक्टिव्ह होती तितकी नाही आहे. आणि आत्ता कदाचित माझ्या ह्या चुकीमुळे की मी इनॅक्टिव्ह असल्यामुळे अवनी पण ह्याच्यापासून थोडीशी लांब राहिली आहे. तीसुद्धा मला कधी कधी सांगते की मम्मा माझे व्हिडिओ का नाही बनवत, मला हे बनवायचं आहे, मला ते बनवायचं आहे. ती मध्ये एकदा ट्रेंड आला होता ना की तो बॉटल घेऊन राऊंड फिरायचं, त्याच्यातून पाणी उडत आहे वगैरे, ते जी रील होती तर ती अवनीला बनवायची होती. आणि ते खूप वेळेला माझ्याकडून असं झालं की मी तिला सांगत होते हां पिलू बनवूया बनवूया बनवूया, पण साध्या अक्षरशः माझ्याकडून ते सुद्धा नाही घडलं. मला खूप गिल्टी वाटते की मीच कदाचित माझ्यामुळे कुठेतरी तिचासुद्धा म्हणजे हिरमोड होतोय, तिला जे बनवायचं असेल तर ते माझ्यामुळे बनवणं शक्य होत नाही आहे. पण आता हे माझं फुल अँड फायनल मी आता ठरवले की म्हणजे मी स्वतःलाच असं विचारते आहे की स्मिता, जर तुला असं हे मागं पडायचं होतं, असं नव्हतं करायचं, तर तू का सुरुवात का केली होतीस? असं एक असतं ना की आपण विचारतो एखादी गोष्ट, काहीतरी सुरुवात ज्या एखाद्या गोष्टीची करतो तर त्यावेळेला आपण ठरवतो की नाही, मला काहीतरी हे गोल मिळवायचं आहे, मला काहीतरी करायचं आहे, हे असं व्हायला हवं आहे, तसं व्हायला हवं आहे, म्हणून आपण एखादी गोष्ट गोष्टीची सुरुवात आयुष्यात आपल्या करत असतो. पण माझं असं झालं की मग मीच विचार करते आता की स्मिता, जर हे असंच तुला मागं पडायचं होतं तर तू सुरुवात का केलेलीस, कशासाठी केली होतीस, ते सगळं आठवतीये. आणि आज मी फायनली हा माझा व्हिडिओ बनवतीये आणि तुम्हाला सर्वांना सांगतीये मी की ह्याच्यानंतर मी इथून सिरियसली ॲक्टिव्ह असेन आणि मी खूप तसा मा म्हणजे माझ्या परीने मी खूप असा प्रयत्न करेन की मी तुम्हाला पूर्णपणे माझे व्हिडिओ, माझे रील्स किंवा ब्लॉग सगळे बघायला मिळतील तुम्हाला. मला अक्षरशः असं वाटतं की माझ्या रील्ससुद्धा लोकांना आवडतात, ह्याचं म्हणजे मला एक खूप भारी वाटते. मला कधी कधी comment येते, ताई तू रील का नाही बनवत आहेस, बनव ना, छान बनवतीस. किंवा आजकाल असं सुद्धा होतं, कधी कधी मी बाहेर जाते तर म्हणजे इतकं इतकेही माझे काय फॉलोअर्स किंवा इतकेही माझे सबस्क्रायबर नाही आहेत, तरीसुद्धा लोक मला ओळखतात, ते विचारतात व्हिडिओ बनवत होतीस का बनवत नाही आहेस, किंवा कोणीतरी असंच म्हणजे माझ्या मिस्टरांना येऊन सांगतं की छान बनवतात हां व्हिडिओ, कुठून सुचलं त्यांना हे, किंवा असं त्यांना त्यांना कधीतरी सांगतात. एखादी माझ्या मिस्टरांचं जे म्हणजे ते जिथे जॉब करतात तर त्यांना शाळा कॉलेजमध्ये जावं लागतं, तर तिथले शिक्षक वगैरे पण त्यांना कधीतरी विचारतात <laughs> की मॅडम छान करतात वगैरे म्हणून असं होतं. आणि त्याचबरोबर परत असं झालं की कधी कधी असं बाहेर गेलं की एखादी कोणीतरी असतात जेंट्स लोकं, तर ते डिरेक्टली माझ्याबरोबर नाहीत बोलत, तर ते मिस्टरांना सांगतात की हां वहिनी तुमच्या सगळे व्हिडिओ बघतो आम्ही, छान असतात, आणि ह्यांना सांगतात की छान बनवतायत वगैरे. अशी मी हा व्हिडिओ बनवत होते आणि त्याच वेळेला सानुबाई उठली, त्याच्यामुळे तो व्हिडिओ मला तिथेच बंद करावा लागला. तर त्याच्यानंतर हा आता बराच वेळ गेला आणि मला नंतर आणि आठवलं की माझा व्हिडिओ अर्धवट बनलेला आहे, मला परत पुढं बनवायचं आहे, तर मग मी आता हा बनवते आहे. आणि तो जो विषय होता तर तो खूप लेंदी झाला, ॲक्च्युली तो व्हिडिओसुद्धा खूप लेंदी झाला आणि व्हिडिओसुद्धा खूप लेंदी झाला, <laughs> अजून नको व्हिडिओसुद्धा खूप लेंदी झाला. आणि प्लस त्यात मेन म्हणजे की त्या विषयावर मी जर अजूनही बोलत राहिले तर मी बरंच काही बोलीन आणि भरपूर विषय निघत जातील. त्यामुळे हा व्हिडिओ इथंच मी छोटासाच बनवते आहे आणि इथंच थांबवते आहे. खरं तर तुम्ही सर्वांनी आतापर्यंत खूप प्रेम दिलं आहे आणि खूप मला सपोर्ट केला आहे. असंच तुमचं सपोर्ट, तुमचं प्रेम असंच कायम सोबत राहू द्यात. इथून पुढे नेहमी आपले कंटिन्यू ब्लॉग, व्हिडिओ, रील्स सगळं येणार आहे आणि सगळं ते बघण्यासाठी तुम्हीसुद्धा तयार राहा. ते सगळं पोस्ट करण्यासाठी मी सुद्धा आता स्वतःला रेडी करते आहे. आणि खरंच इथून पुढे बा तुम्हाला खूप छान छान व्हिडिओ बघायला मिळतील. आणि आता हे असं नसणार आधीसारखं, जसं मी म्हणले तुम्हाला की mepunhayein पुन्हा येईन असं नाही आहे. हे नजर मी आता खरंच असं म्हणजे खूप मनापासून मी स्वतःला पॅम्पर करते आहे की मला नाही करायचं आहे, मला करायचं आहे. तर ह्या वेळेला खरंच व्हिडिओ येतील आणि तुम्हीसुद्धा बघत चला. तर मला ॲक्च्युली हे मगाशी हा व्हिडिओ बनवत असताना एक गाणं आठवलं. तर ते गाणं असं होतं की म्हणजे असं कहो ना प्यार है मूवीमधलं ते सॉन्ग होतं. आणि ॲक्च्युली मी त्याची एक रील बघितली होती. तर मला ती रील बघितल्यानंतर मला असं वाटत होतं की हां अरे यार भारी वाटतंय ना गाणं हे, म्हणजे जसं की एका बऱ्याच दिवसानंतर आपण रिटर्न येतोय, तर त्यासाठी ते मला असं ते भारी वाटलं आहे सॉन्ग, म्हणून मला असं म्हणावंसं वाटतंय ते आत्ता इथं. तर काय होतं बरं, कहो ना प्यार है मूवीमधलं ते सॉन्ग होतं. हां, तर मला ते सॉन्ग आठवलं आता की ते सॉन्ग असं होतं की दिल ने दिलkopukara लो मैं आया मिलने दुबारा. तसं काहीसं माझं झालं आहे. मला असं खूप आता हॅपी आणि खूप एक्साइटमेंट, खूप भारी असं फील यायला लागलं आहे की मी आधीसारखी परत व्हायला लागली आहे ॲक्च्युली. आणि आता इथे साईडला अवनी उभा राहिली आहे, ती काहीतरी काहीतरी टोंटिंग करते, त्याच्यामुळं मला व्हिडिओमध्ये मला हसायला येते आणि हसत हसत ॲक्च्युली माझ्या डोळ्यामधून पाणी पण यायला लागलं. तर हे जे गाणं आहे तुम्हाला सुद्धा गाणं आठवलं असेल ते, तर मला comment मध्ये नक्की सांगा तुम्हाला ते गाणं आवडतंय का. आणि परत एकदा मी म्हणते ते गाणं, dilnedilkopukara लो मैं आया मिलने दुबारा.
Bye bye. Bye.
तर बाय बाय, हा व्हिडिओ इथं संपवतीये. तर स्टे ट्यून.
Bye bye. Bye bye. <laughs>